नमस्कार मित्रांनो, बघा बरी कसलं भारी पाणी, मस्तपैकी वातावरण. इकडं बघा चारा हाय हिरवगार, असं भारी वाटतंय. पक्षी ते जरा काय तर वेगळं बघायला मिळतंय म्हणून म्हणलं या तळ्याला आली आहे. बघा ही तळं आहे, ह्या गावाला नदी नाही, अशी एक दोन चार ठिकाणी तळे येते. त्यातलं ही बघा, ही आमच्या घरापाशी एक तळ आहे, तिथं मी आली बघा. इथं ह्या ह्या तळ्यात तुम्हाला वाटतंय असं चिलाप, कटल्या, परत त्याला खेकडंसुद्धा ह्या सापडते. तर मग आपण बघणारच आहे. इथं 1 2 3 मासं धरणारे आहे ती बघा. तुम्हाला जाऊन तिथं मी दाखवते कसलं कसलं मासं धरते ती. चिलाप सापडतंय का कटल्या सापडतंय, खेकडं पण आहे तर ती पण दाखवते. मित्रांनो बघा जाळ्या टाकलंय, जाळ्यात बघा कसला भारी मोठा लट मासा सापडलाय. आपण विचारू त्यांना कसला आहे काय, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या जातीचा आहे,
कटल्याचा कटल्या जाते जाईल कटला.
हाय काय. साधारण किती किलोचा भरेल ती?
हे 7 किलोचं आहे.
7 किलोचा आहे बघा, कसला मस्त दिसतोय नुसता. आता मग ह्याला कधी बनवायचं आहे लगेच का कसं आहे?
धर धर हां, संध्याकाळी.
संध्याकाळी चांगला बेतच होईल बघा.
धर.
तरी किती खातेली बरं ही?
आता 8-9 जण जेवतील की.
जेवतेली का?
होय.
एकदम झणझणीत रसा करून बघा, तिखट बघा कसला कसा दिसतोय, 70 पडतोय बघा कसा दिसतोय मासा भारी पैकी.
धर आता. हां, त्यात बाट बनवून, हां, तसं धर.
ह्या जाळ्यात बघा अजून काय आहे ह्या जाळ्यात?
खेकडा आहेत की.
हो हो हो, खेकडं केवढं मोठं खेकडं आहे. अरे चावायचं तर नाही ना?
धरी हाताचा वगैरे हायचं.
चावतेत पण लांग्या धरल्यावर काय नाही अडचण.
हां, धरायची तर ते माहीत पण पाहिजे की.
होय.
हां, दाखवतील बघा ते तुम्हाला कसं धरते तो ती नांग्यावरच करताय तरी चावायसाठी.
सागर खेकडा काढ बाबा धरून.
आमचं भाचं जायचं होते त्यामुळे ती नावानं हाक मारली त्यांना. आम्ही सगळी बघा ही कोळ्याची जाय म्हणून मासेमारी चालू आहे. हो, हे
इधर
बाबा दोन खेकडं गावलं.
अक्षय बघा, हे आमच्या थोरल्या दिराचा मुलगा आहे. म्हणजे शेवटी माझा लेकन पुतण्याच म्हणायचं.
किती इधर
ह्यानं तोडलेले, ह्यानं तोडले, ह्यानं तोडलेले.
हे काय लय अडकून बसले, कसं काढायचं तरी?
एक गुतडलेला असतोय. सागर धर आता.
गुतडलेलं असल्यामुळे काय निघाय तर पाहिजे.
अकसून चालू केलं काडा काडा वाजवायला.
कडा कडा न त्याला माहिती आहे बघा सगळं. नाही ती बार काय त्याच्या पसला वा, ही जरा मोठा आहे. हो का, हिनं पण शेणी पण चाळ काढलं ते पण काय नांग्या नुसतं वेगळ्या केल्या की मग काय आपुटच राहते की, चावायचं काय त्रास होणार. हा निघली बघा केवढी मोठी नांगी आहे, बघितलं का?
जामपैकीच मोठी नांगी आहे.
गावरान त्यांचा रस्ता तेवढा बनवा बघा, खायला तेवढं बोला आम्हाला, काय नको.
होय होय.
जाळ बुटे आहे सागर.
10 जाळा आहे.
10 बोटे.
दहा बोटीमध्ये एवढा मोठा मासा बघ.
हां, 10 बोट आहेत बसते त्याची अशी.
होय बघा हे.
होय होय होय.
हा
10 बोटीच्या 10 बोटी आहे त्या आत बोट.
हा
जाळ्याविषयी काय माहिती सांग सागर.
जाळ्याविषयी माहिती ही काल संध्याकाळी टाकलेलं होतं.
016 023.
023 मधलं हे जाळं आहे. काल संध्याकाळी तरी साधारण एक 5 वाजता सोडले होते.
त्याची उंची किती फूट आहे
ह्याची उंची साधारण एक 15 फूट आहे की.
आणि लांबी?
ती चालला तर ना तिकडं ते खेकडा.
लांबी ह्याची साधारण एक 300 फूट आहे.
300 फूट.
हां, 1 किलो जाळा आहे हे.
हो बाई मासा बाई
1 किलो जाळा.
उचला हातात, हा उचला, तोंडात तोंडात बोट घाला.
उचलू का? होय तोंडात बोट घालू का नाही तीच चावल की मला.
तोंडात बोट, काल्यात बोट घाल. हा, ते असं मागणं बोट घालाय.
नाही.
घाला
चावत नसतं का
नाही नाही, आता चावत नाही.
घाला.
नका हे बाई ते आ करतोय अजून.
अगं एक कलेत घाल की हात.
काय टाक
कले कले तिथं तो तो
हे लागा, कसं केलंय बघ त्यानं.
बाई चावायचं मी वाटतंय वर.
जिवंत आहे अजून.
बोंबलो दे.
नाही चावत.
ठेव म्हणते रात्रात.
बघा अयो या
अजून ठेवायचं,
हा,
हातात सुद्धा उचल ना, एवढा मोठा मासा आहे बघा.
अजून टाकायचं आहे नेऊन.
असं असं उभा धरायचं उभा.
इकडे इथं धर, जिता काढ पोराला.
उभा
जिथं काढ म्हणजे काढाय काय त्यात? असं तरी घेऊ.
कसला भारी आहे बघा.
उचलून धर की.
बस बाई त्याला काय उचलू वाटे ना मला.
किती किलोचा आहे?
आम्ही आणखी.